मुसळधार पावसामुळे सोलापुरातून वाहणारी आदिला नदी प्रवाहित झाली आहे. बाळे, अवंतीनगर, पाटील वस्ती, देगाव भागातील घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तर घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचा प्रशासनावर रोष आहे. नदीवरून जाणारी नागरी वाहतूक पोलिसांनी बंद केलेली आहे.
गेल्या दोन दिवस SOLAPUR शहर आणि जिल्ह्याला रेड अलर्ट दिला होता. काल मोठ्या प्रमाणात SOLAPUR शहर आणि जिल्ह्यामध्ये मुसळधार असा पाऊस पडला आणि त्याचा परिणाम म्हणून SOLAPUR शहराच्या लगतून वाहणारी जी आदिला नदी आहे त्या आदिला नदीला जो आहे तो मोठा ओव्हरफ्लो झाल्याचं चित्र दिसतंय. आदिला नदी आदिला नदीला आदिला नदी जी आहे ती प्रवाहित होऊन वाहत असल्याचं चित्र आपल्याला एकंदरीत या दृश्याच्या माध्यमातून दिसते. मात्र त्याचा परिणाम असा झाला की आदिला नदीला मोठा पाणी आल्यामुळं आदिला नदीला आदिला नदीला लगत असलेले जे शहरातील अनेक नगरं आहेत, मग वसंत विहार असेल, देगाव नाका असेल, बाळे परिसर असेल, या भागातील अनेक घरं जे आहेत ती पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. घरं जे आहेत ते पाण्याखाली गेल्याचं चित्र होतं. मात्र आता पाऊस ओसरल्यानं आणि पाण्याचा फ्लो जो आहे तो कमी झाल्यानं आता पाणी जे आहे ते ओसरत आहे. मात्र नागरी वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्याकडून या ठिकाणाची वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. वारंवार आदिला नदीला जे आहे ते पाणी जास्त आल्यानंतरनं संपूर्ण नागरी वस्तीमध्ये वारंवार हे पाणी जे आहे ते शिरत असतं. त्यामुळं येथील रहिवाशांकडून देखील संताप जो आहे तो व्यक्त केला जातोय. एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर प्रशासनाकडून या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत की नागरिकांनी जे आहे ते आरोग्याची जी आहे ती काळजी घ्यावी. त्यामुळे एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर आदिला नदीला जे आहे तो मोठ्या प्रमाणात आदिला नदीला पाणी आल्यानं इथलं नागरी जीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. Aniket Gaikwad, Pudhari news, Solapur.